हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. आज sutticha Divas असल्यामुळे आमचा अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही सगळे निघालो मिसळ खायला. आणि कुठे गेलो हे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे, कारण गावाकडनं आमचे बरेचसे आमचे Family मेंबर आले होते, त्यामुळे आमचा खूप अचानक प्लॅन ठरला आणि सगळे आम्ही निघालो. गाडीत जरी एक दोनच मेंबर दिसत असले तरी दोन तीन गाड्यांमध्ये होते आणि नंतर पुढे जाऊन पण सगळे आम्ही ॲडजस्ट केले गाड्यांमध्ये आणि गेलो आम्ही मिसळ खायला. तर रस्त्याने जाताना बऱ्यापैकी छान असं वातावरण होतं. चला म्हटलं मग बाहेरचंही जरा थोडंसं शूट घेऊया. आमचे Family मेंबर खूप असल्यामुळे एक दोन तीन गाड्या घ्याव्या लागल्या आम्हाला, तरी आमचे अर्धेच मेंबर होते. आमची Family खूप मोठी आहे, ती आता तुम्हाला पुढे दाखवणारच आहे मी. तरी बरेचसे मेंबर नव्हते आलेले, बऱ्यापैकी गावालाच होते आणि बऱ्यापैकी इथं असल्यामुळे जेवढे अवेलेबल होते तेवढे आम्ही सगळे सोबतच गेलो रस्त्याने. ही आमची गंगा नदी आहे. आणि नंतर मग फायनली आम्ही पोचलो ग्रेप्स एम्बसीला. त्यात ही गाडीमध्येच त्यांना काही दम नव्हता, पटकन पुढे घातली त्यांनी, म्हटलं जाऊ द्या त्यांना. आणि पोचलो आम्ही. पोचलो पाहतो तर का एवढी मोठी पार्किंग आणि पूर्ण फुल झालेली पार्किंग होती, खूप गर्दी होती. आम्ही आमच्या ह्या आमच्या आत्या होत्या, म्हणजे आमच्या सासूबाई, त्यांचं बरंचसं वय आहे, त्या पण आलेल्या होत्या. म्हटलं चला त्यांना एकदा मिसळ काय राहते, त्यांनी कधी गेलेल्या नव्हत्या त्या मिसळ खायला, म्हटलं चला त्यांनाही दाखवून आणू. त्याही आल्या मग आमच्याबरोबर. हे आम्ही सर्वजण आलो फायनली. आणि मध्ये गेल्यानंतर बरंचसं मुलांना खेळायलाही बऱ्याचशा गोष्टी होत्या आणि जवळपास आम्हाला एक तासाचं वेटिंग होतं. मग तोपर्यंत काय करायचं, मग सगळ्यांनी जे बाहेर अवेलेबल होतं त्याची थोडीशी हौस करायची, मौज करायची ठरवलं. हे बघा, हे आमचे छोटे मस्त मग बाहेर खेळायला होता, घसरगुंडी होती, थोडासा आनंद घेत होते. मग आम्ही म्हटलं चला तोपर्यंत काय करणार, मग फोटो काढू, सेल्फी घेऊ, थोडेसे व्हिडिओ वगैरे शूट केले. फोटोचा बराचसा आनंद घेतला, जेवढे बरेचसे फोटो काढता येईल तेवढे काढले. आणि हे आम्ही तिघी एकदम बाय चान्स आमचे सेम कलर झाले होते, त्यामुळे आम्ही अजून तिघींनी खूप सारे फोटो काढले. आणि इकडे बघा, ही मुलगी मस्त त्या राऊंडवर डान्स करते. छान होतं सगळं, बाहेर मुलांना बऱ्यापैकी खेळायला होतं. तोपर्यंत मग एक तास आम्ही बऱ्यापैकी टाइमपास केला आणि फायनली आमचा नंबर आला. म्हणून मग आता चाललो आम्ही मध्ये मिसळ खायला. आणि मध्ये गेल्यानंतर पण बराचसा वेळ वेटिंग करावं लागलं आम्हाला, बराच वेळ आम्ही बसून होतो. नंतर ऑर्डर दिली, मग त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी ऑर्डर आमची आली. तोपर्यंत सगळे बसले, कोण मोबाईल बघतंय, कोण गप्पा मारतंय, कोण फोटो काढतंय, चालूच होतं सगळ्यांचं. फायनली ही बघा, ही आमची मोठी Family. तरी बरेचसे मेंबर आमचे घरी राहून गेलेले.
हे बघा, ग्रेप्स एम्बेसीला आहे ना पूर्णपणे म्हणजे द्राक्षाचा बाग आहे आणि त्याच तिथे त्यांनी मिसळसाठी अरेंजमेंट केलेली आहे. पूर्ण म्हणजे शेतामध्ये पण खूप छान केलेलं आहे त्यांनी. डायरेक्ट खाली शेतामध्ये खाली फरशी टाकलेली आहे. म्हणजे द्राक्षाच्या बागामध्येच त्यांनी पूर्ण मिसळची अरेंजमेंट केलेली आहे. छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे जेवढं त्यांना करता येईल तेवढं केलेलं आहे, पण छान होतं, एकदम मस्त वाटलं. आणि कृष्णाची मूर्ती तर एवढी छान होती ना, आणि तिथं एवढं छान असं बासरीचं म्युझिक वगैरे चालू होतं, खूप छान वाटत होतं. आणि त्याच्या साईडलाच लगेच जेवणाचे टेबल वगैरे होते. आमची मोठी Family असल्यामुळे मोठ्या फॅमिलीची अरेंजमेंट बाजूला होती आणि छोट्या फॅमिलींची अरेंजमेंट बाजूला होती. म्हणजे त्यांचं खूप सिस्टमॅटिक होतं पूर्ण. पहिले कुपन घेऊन आणि मग नंतर नावं वगैरे पुकारून मग मध्ये ते सोडत होते ज्यांचा नंबर येईल त्यांना. बाकीच्यांना बाहेरच वेटिंगला ठेवत होते, म्हणजे मध्ये खूप गर्दी होणार नाही म्हणून. तरी पण तुम्ही बघा, मध्ये पूर्णपणे फुल झालेले टेबल वगैरे सगळे आणि एवढी सगळी गर्दी ही सगळी मिसळ खाण्यासाठीच आहे. कारण sutticha Divas म्हटला ना तर बरेचसे लोक मिसळ खायला जातात, बरेचसे पॉईंट असे बघण्यासारखे. आणि आमच्या नाशिकमध्ये बऱ्याचशा मिसळ फेमस आहे, त्यापैकी ही पण एक आहे. मग आम्ही आज तिथे आलेलो आणि जेवण वगैरे झाल्यानंतर, आमचं मिसळ खाऊन झाल्यानंतर मग थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं. आणि बाहेर आल्यानंतर हे बैलगाडी वगैरे बरेचसे त्यांनी हे प्रॉप्स ठेवलेले होते मुलांसाठी, ज्यांना हौस आहे ते बसत होते. पण आम्हाला एवढं काही त्याचं अट्रॅक्शन वाटलं नाही, कारण आमच्या गावाकडे आम्ही बघितलेली आहे. पण जे कधीतरीच बघतात मग ते बसून फोटो वगैरे घेतात, त्यात राऊंड घेतात. हा आमचा छोटा अद्विक, खूप जेवण झालं म्हणे, खूप मिसळ खाल्ली, मग आता थोडासा आराम करतो म्हणून बाहेर बघा तो मस्त एक हात होता आणि त्याच्यावर तो छानपैकी बसला. सगळं आटपून आम्ही मग निघालो परतीच्या प्रवासाला. आणि आम्ही निघालो तरी लोकांची गर्दी चालूच होती, गाड्या येतच होता. म्हणजे पार्किंग फुल होऊन सुद्धा तुम्ही बघू शकता रस्त्यावर एवढी पार्किंग लागलेली होती, एवढ्या गाड्या येत होत्या. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.